मुंबई उच्च न्यायालयानं बंदला मनाई केल्यानंतर बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आज ठिकठिकाणी आंदोलन करत निषेध केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत पुणे रेल्वे स्थानकावरती एक तासाचं मूक आंदोलन करण्यात आलं. यावेळी पक्षाचे अनेक नेते आणि कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले. काँग्रेसच्या वतीनं नागपूरमध्ये संविधान चौक इथं विधानसभेतले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वाखाली तोंडाला काळ्या फिती लावून मूक प्रदर्शन करण्यात आलं.
निषेध आज आम्ही इथे करतो आहोत. या सरकारच्या काळामध्ये मागील एक जानेवारीपासून तर आता ऑगस्टपर्यंत एकवीसशे एक्केचाळीस महिलावर, मुलीवर अत्याचार झालेत. हा क्राईम रेट मागच्या सात महिन्यामध्ये सत्तावन्न टक्क्यांनी वाढला राज्यात. तरी पण हे इजा बिजा तिजा तिघेही महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेकडे यांचं लक्ष नाही. गृहमंत्र्याच्या जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला. मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये पूर्णतः कायदा सुव्यवस्था शिल्लक राहिली नाही. मग हे करत काय आहेत राज्यात?
शहर अध्यक्ष विकास ठाकरे यांच्यासह पक्षाचे नेते आणि पदाधिकारी यात सहभागी झाले. ठाण्यातल्या तलावपाळी इथं राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या पुतळ्यासमोर मूक निदर्शनं करण्यात आली. या निदर्शनामध्ये काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यासह महिला आघाडी आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानंही मुंबईत शिवसेना भवनाबाहेर मूक निदर्शनं केली. यावेळी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्यासह पक्षाचे नेते उपस्थित होते. सिंधुदुर्गमध्येही आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ निदर्शनं करण्यात आली. काळ्या फिती लावून इथं राज्य सरकारचा निषेध करण्यात आला.